नमस्कार, माधुरी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त असे ज्वारीच्या पिठाचे शेंगोळे बनवणार आहोत. आता ना भागानुसार बोलीभाषा बदलते, तर कुणी याला हुलग्याचे हुलग्याचे पिठा पीठ वापरून बनवले जातात, त्याला शेंगोळे म्हणतात. तर आम्ही सुद्धा मराठवाड्यामध्ये याला शेंगोळे म्हणतो, कुणी ओळकुटही म्हणतात. तर हे आपण ज्वारीच्या पिठाचे बनवणार आहोत. तुमच्या भागामध्ये काय म्हणतात याला मला कमेंट करून नक्की सांगा. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं सगळ्यात आधी ना आपल्याला याची ना फोडणी बनवून घ्यायची. त्यासाठी ते ना दोन चमचे तेल गरम करायला ठेवलं. आता तेल गरम झालं की यामध्ये ना जिरं घालायचं, जिरं चांगलं फुलू द्यायचं. मग यामध्ये घालायची थोडीशी हळद आणि कोथिंबीर. आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये ना आपल्याला पाणी घालायचं. तर इथं मी यासाठी ना अडीच तांब्याचं अडीच तांब्यामध्ये पाणी घालणार आहे. तर इथं तुम्ही आधी ना शेंगोळ्याचं पीठ तयार करून नंतरही आदन घातलं तरी चालतं, कारण मग पाण्याचा आपल्याला अंदाज येतो. पण ही रेसिपी ना आम्ही सारखे सारखे बनवू बनवू ना तर माझी ती पाटच झाली, त्यामुळे ना आमचं हे प्रमाण बरोबर असतं. अडीच तांबे पाणी घालायचं आणि ह्यामध्ये आता ना मीठ घालायचं. मसाला काय लागेल ते बघूया. तर इथं ना मिरच्या घेतल्या दहा ते बारा, लसणाच्या पाकळ्या घेतल्या पंधरा ते वीस आणि जिरं घेतलं. आता पीठ कोणकोणते लागणार ते बघूया. तर इथं दोन वाटी ज्वारीचं पीठ घेतलं, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आणि त्यासाठी आपल्याला अर्धी वाटी बेसन पीठ लागणार आहे. आता हेच याचं योग्य प्रमाण आहे. समप्रमाणामध्ये आपण हे पीठ घेतलं. यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि मीठ घालायचं. आता आपण जे तिखट मिक्सरला फिरवून घेतलं आहे ना मिरच्या, ते यामध्ये घालायचं. असं थोडंसं जाडसरच वाटायचं आणि हे सगळं असं चांगलं पीठ असं पीठ आणि तिखट सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये ना भरपूर सारी कोथिंबीर घालायची आणि याला हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं. मग थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मळून घ्यायचं. तर इथं ना हुलग्याच ज्यावेळेस हुलग्याचे शेंगोळे बनवतात ना, प्रोसेस एकच असते, फक्त त्यामध्ये ना हुलग्याचं पीठ वापरलं जातात. कोणी त्याला कुळिथाचं पण पीठ म्हणतात आणि आमच्या मराठवाड्यामध्ये ना तर ते सुद्धा शेंगोळे बनवले जातात, त्याला शेंगोळे म्हणतात. पण आम्ही जे बनवतो ना याला ना आम्ही ज्वारीच्या पिठाच्या ओळकुटेच म्हणतो, किंवा याच्याऐवजी ना ज्वारीच्या पिठाऐवजी ना हुरड्याचं पीठ घालून ज्या ओळकुट्या बनवतात ना त्या खूप छान लागतात, यापेक्षासुद्धा ते छान लागतात. पण आता प्रत्येक वेळेस आपल्याकडे ना हुरड्याचं पीठ असतं तसं नाही, त्यामुळे ना आम्ही आठवड्यातून एकदा तरी हे शेंगोळे बनवून खातो. तर त्यासाठी ना आम्ही ज्वारीचं, गव्हाचं आणि बेसन पीठ घालून समप्रमाणात हे पिठं घेऊन याच पिठाचे शेंगोळे बनवले जातात. भरपूर सारी कोथिंबीर असली की मग शेंगोळे बनवण्याचं आपसुकच लक्षात येतं. आता हे बघा ना, चांगलं असं पीठ मळून झालं आहे की यामध्ये ना हे ना असं हातावरती घ्यायचं आणि याच्या अशा ना ओळकुट्या करायच्या. कुणी कोणी याला असा गोल आकार देतात, जे शेंगोळे बनवतात ना त्याला असा गोल आकार दिला जातो. हुलग्याच्या पिठाचे बनवतात त्याला गोल आकार दिला जातो. आमच्या मराठवाड्यामध्ये अशीच हातावरती सरळ सरळ अशी ओळकुट्यासारखं बनवल्या जातात. आता ना इथं सगळ्या अशा ओळकुट्या तयार झालेल्या आहे. आता इकडं एकीकडे आपलं आधाही नाही आलं असेल, पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता नाही आपल्याला ओळकुट्या यामध्ये घालायच्या. पाण्याला चांगलीच उकळी येऊ द्यायची, नाहीतर मग काय होतं त्याचा ना असा चिखल झाल्यासारखं होतो. त्यामुळे ना पाण्याला अशी चांगली उकळी द्याय येऊ द्यायची. आता हे सगळे आपल्याला थोडं थोडं करून टाकायचे. आता ना आपण खूप सारे प्रमाणात बनवतो ना, तर हे सगळे एकमेकांना असे चिकटल्यासारखे वाटतात, पण पाण्यामध्ये टाकले की ते ना आपोआप मोकळे मोकळे होतात. पण त्याला ना पाण्याला चांगली अशी कडकडीत उकळी यायला हवी. आता ना हे चांगलं एकदा हलवून घेऊ आणि मध्यम गॅसवरतीच हे आपल्याला चांगले असे उकडून घ्यायचे. याचा ना गॅस कमी नाही करायचा, कारण काय होतं पाणी आधी गरम झालेलं असतं आणि त्यामध्ये आपण भरपूर प्रमाणामध्ये जर अशा शेंगोळे जर टाकले तर ना पाण्याला ना गारपणा येतो आणि मग त्याचा ना असा चिखल झाल्यासारखं होतो. त्यामुळे ना मध्यम ते मोठ्या गॅसवरतीच आपल्याला ना हे चांगलं असं उकडून घ्यायचं. हे बघा आता मस्त छान उकडले. कमीत कमी पाच ते सहा मिनिट तरी मोठ्या गॅसवरती हे चांगले उकळून घेतले आणि नंतर कमी गॅसवरती तीन ते चार मिनिट. आता हे बघा मस्त आपले अशी झणझणीत रात्रीच्या जेवणासाठी शेंगोळे तयार झालेले आहेत. सर्दी झाली आणि तोंडाला चव नसेल ना तर एकदा नक्की याचं सूप पिऊन बघा, खूप छान तोंडाला चव येते. आणि आवडलं ना रेसिपी एक लाईक नक्की करा आणि तुमच्या भागामध्ये याला काय म्हणतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे झाले आपली मस्त अशी पारंपरिक वळकुट्याची रेसिपी. तर व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.